तर मंडळी, जर तुम्ही उपवास करत असाल आणि फराळामध्ये फक्त साबुदाण्याची खिचडी, वडे किंवा भगर खात असाल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. आज मी बनवलेला आहे उपवासाचे आलू पराठे. आलू पराठे तर सगळ्यांनाच आवडतात, पण उपवासाला देखील आज तुम्ही हे आलू पराठे खाऊ शकता. महाशिवरात्रीनिमित्त एकदम मऊ सॉफ्ट एवढे मुलायम की म्हातारे देखील एकदम आरामाने खातील असे हे आलू पराठे होतात. सोबत चटपटीत दाण्याची चटणी. तर चला सुरू करूया. तर हे उपवासाचे आलू पराठे बनवण्यासाठी एका पॅनमध्ये एक कप एवढा साबुदाणा घ्यायचा. हा साबुदाणा मीडियम फ्लेमवर पाच ते सहा मिनिटापर्यंत रोस्ट करून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा मी कापडाने पुसून घेतला होता, त्यामुळे यावरची धूळ निघून गेली. तर पाच ते सहा मिनिटांमध्ये यावरचा म्हणजे साबुदाण्याचा जो कलर आहे तो थोडा चेंज होईल. असा कलर चेंज झाला की गॅस बंद करून साबुदाणा थंड करून घ्यायचा. साबुदाणा थंड होत आहे तोपर्यंत या पराठ्यामध्ये टाकण्यासाठी एक ठेचा बनवायचा आहे. खलबत्त्यामध्ये आलं, मिरची आणि जिरं अशा प्रकारे कुटून घ्यायचं. यामुळे या पराठ्याची टेस्ट जी आहे ती खूप छान येते. हा ठेचा तयार झालाय, बाजूला ठेवून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेला साबुदाणा टाकून घ्यायचा आणि मिक्सरला याची बारीक पावडर करून घ्यायची. बघा, अशा प्रकारे बारीक अशी छान पावडर तयार झालेली आहे. म्हणजे साबुदाण्याचं पीठ आपण तयार करून घेतलंय. आता एका मोठ्या परातमध्ये किंवा मोठ्या बाउलमध्ये चाळणी ठेवायची. या चाळणीने हे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते गाळून घ्यायचं. दोन ते तीन वेळा ही प्रोसेस करायची, म्हणजे साबुदाण्याचे वरचे कण वाया जाणार नाही. तर अशा प्रकारे हे साबुदाण्याचं पीठ गाळून घेतलं. या साबुदाण्याच्या पिठामध्ये टाकण्यासाठी दोन मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतले होते. हे बटाटे आता ग्रेटरने यामध्ये किसून घ्यायचे. तर बटाटे किसून घातल्यामुळे पराठ्यामध्ये गाठी होणार नाहीत आणि पराठे जे आहेत मस्त सॉफ्ट आणि मुलायम होतील. तर बटाटे किसून घातलेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार सेंधे मीठ टाकायचं. तयार करून ठेवलेला जो हिरवी मिरचीचा ठेचा होता तो टाकायचा. उपवासाला जर खात असाल तुम्ही तर कोथिंबीर घालायचं. अर्धा चम्मच भाजलेल्या जिऱ्याचं पावडर घालत आहे. यामध्ये तुम्ही कढीपत्ता सुद्धा बारीक कापून टाकू शकता, त्याने सुद्धा फ्लेवर खूप छान येतो. आता पहिले पाणी न घालता बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच गोळा तयार करून घ्यायचा, शक्य होईल तिथपर्यंत. नंतर थोडं थोडं पाणी घालून याचं सैलसर असं कणिक मळून घ्यायचं. तर कणिक मळताना जसं आपण नॉर्मली पराठे बनवतो किंवा चपाती बनवतो त्यासारखं सॉफ्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये साबुदाण्याचं पीठ आहे, हे पाणी जास्त पितं. तर मला साधारणतः अर्धा कप एवढं पाणी लागलं होतं कणिक मळण्यासाठी. आणि तुम्ही इथे बघू शकता असं सॉफ्ट कणिक मळून घेतलंय. हे कणिक मुरवायची वगैरे गरज नाहीये, लगेचच आपण पराठे करायला घेऊयात. तर ज्या साईजचे पराठे करायचे आहेत त्या साईजचा गोळा हातावर तोडून अशा प्रकारे त्याला दाबून दाबून थोडं हातावर पण सॉफ्ट करून घ्यायचं. नंतर पोळपाटावर ठेवून पोळी लाटतो त्याप्रमाणे पोळी लाटून घ्यायची. तर हे पराठे बनवणं अतिशय सोपी आहे आणि नवीन चवीचं फराळ तुम्ही महाशिवरात्रीला किंवा कुठल्याही उपवासाला खाऊ शकता. जेव्हा तुम्ही हे पराठे लाटायला घेता तेव्हा याच्या ज्या साईड्स आहे किंवा कडा आहे त्या क्रॅक होतात.
पण घाबरून जायचं नाही, क्रॅक झाला तरी आपण याला परफेक्ट गोल आकार देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता असा एवढा पातळ असा पराठा मी लाटून घेतलेला आहे. आता या पराठ्याला प्रॉपर गोल आकार देण्यासाठी डब्याचं झाकण घेतलंय, ते पराठ्यावर ठेवायचं आणि झाकणाला थोडं प्रेस करून साईडच्या ज्या कडा आहेत, ज्या भेगा पडल्या होत्या त्या अशा प्रकारे काढून घ्यायचं. आणि बघा इथे एकदम प्रॉपर गोल आकाराचा पराठा तयार झालेला आहे. हा पराठा आता मस्त शेकून घ्यायचा आहे. तर तवा मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायचा, हा पराठा टाकायचा. वरच्या साईडला थोडे बबल्स येताना दिसले की पराठा खालच्या साईडला पलटून घ्यायचं. खालची साईड पण मस्त लो टू मीडियम फ्लेमवरच हा पराठा आपल्याला मस्त शेकून घ्यायचा आहे. उलट पुलट करून घ्यायचा. हा पराठा पुरणपोळीसारखाच फुगतो. तुम्ही याला तूप लावून दोन्ही साईडला भाजून घेऊ शकता किंवा तेल लावून सुद्धा तुम्ही हा पराठा भाजून घेऊ शकता. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही याला लावून भाजून घेऊ शकता, पण मी सजेस्ट करेल की तूप लावून हा पराठा अजूनच जास्त चांगला लागतो. तर दोन्ही साईडला असे ब्राऊन असे पॅचेस आले की हा पराठा आपला तयार झालेला आहे आणि मस्त फुगतो सुद्धा पुरणपोळीसारखा. तर बघा हे उपवासाचे आलू पराठे गरमागरम तयार झालेले आहे. आता या आलू पराठ्यासोबत खाण्यासाठी एक चटणी करणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, जिरं, भाजलेले शेंगदाणे घेतले आहे, सालासहित घेतले आहेत, मी साल काढलेले नाहीये, तुम्ही काढू सुद्धा शकता. थोडी चिंच घालायची, जर कोथिंबीर खात असाल उपवासाला तर कोथिंबीर, चवीनुसार उपवासाचं मीठ, गूळ घालायचं आहे थोडा गोडसरपणा यावा म्हणून, दही घालायचं आणि मिक्सरला फिरून घ्यायची. आणि ही जबरदस्त अशी चटणी सुद्धा तयार झाली आहे. चटणीला तडका द्यायचा आहे मिरचीचा आणि जिऱ्याचा, तुम्ही नाही दिला तरीही चालेल. तर मग आता या उपवासाला तेच ते जुने उपवासाचे किंवा फराळाचे पदार्थ न बनवता हा चटपटीत आणि एकदम मऊ सॉफ्ट लुसलुशीत असा आलू पराठा भरून बघा आणि सोबतच ही मस्त चटपटीत अशी चटणी तर नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि बनवल्यावर मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.